नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील धक्कादायक घटना, दहा लाख द्या उपोषण सोडवतो, प्रहार नेत्याच्या कथित मागणीने खळबळ, लाखांदूर पोलिसात तक्रार दाखल. ग्रामीण रुग्णालय लाखांदूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष जयेंद्र देशपांडे यांच्या विरोधात शिवीगाळ, मारहाणीची धमकी, दवाखाना पेटवून देण्याची धमकी, गैरवर्तन आणि दहा लाखांच्या अवैध आर्थिक मागणी केल्याचा गंभीर आरोप करत पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. प्राप्त माहितीनुसार डॉक्टर ठाकरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता देशपांडे हे तीन चार कार्यकर्त्यांसह त्यांच्या कार्यालयात घुसले. उपोषणकर्ते व विवेक शहारे यांच्या पत्नीच्या मृत्यू प्रकरणावरून त्यांनी वैद्यकीय अधीक्षकांशी सुमारे तीस ते चाळीस मिनिटे तीव्र वाद घातला. या दरम्यान देशपांडे यांनी दवाखाना पेटवून टाकीन व अश्लील शिव्या तसेच जीव घेण्या धमक्या दिल्याचे नमूद आहे. यामुळे सरकारी कामकाजात अडथळा निर्माण झाला असून कर्मचाऱ्यांसमोर डॉक्टर ठाकरे यांचा अपमान झाल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी त्याच दिवशी रात्री जयेंद्र देशपांडे यांनी मध्यस्थ सहकारी यांच्यामार्फत डॉक्टर ठाकरे यांच्याकडे उपोषण सोडवून देण्यासाठी दहा लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. याबाबतचे फोन कॉल्स, मिस कॉल्स व संभाषणाची क्लिप देखील पुराव्यासह दिल्याचे तक्रारीत नमूद आहे. डॉक्टर ठाकरे यांचा आग्रह आहे की मृत्यू प्रकरणात त्यांचा कोणताही दोष नसताना दबाव टाकण्यासाठी व उपोषण संपवण्याच्या नावाखाली अवैध पैशांची मागणी केली जात आहे. त्यांनी हे संपूर्ण प्रकरण गंभीर स्वरूपाचे असून आपल्या जीवितास धोका निर्माण झाल्याचा दावा केला आहे. डॉक्टर ठाकरे यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की सरकारी कर्तव्य बजावत असताना मला धमक्या देण्यात आल्या, दवाखाना पेटवण्याची भाषा करण्यात आली आणि दहा लाखांची उघड अवैध मागणी करण्यात आली. माझ्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत धोका निर्माण झाला आहे. देशपांडे यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. या तक्रारीमुळे आरोग्य विभागात आणि लाखांदूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून घटनेच्या गंभीरतेमुळे पोलिसांवर जलद कारवाईची मागणी करण्यात येत आहे.
दरम्यान या तक्रारीसंदर्भात लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्याशी आकाश न्यूजने संपर्क केला असता सचिन पवार यांनी सांगितले की तक्रारीची चौकशी सुरू आहे.